तर आता शिवा मालिकेमध्ये तुम्हाला 14 डिसेंबरच्या भागात असं काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर आशू नेहा सोबत ऑफिसला जात असते आणि तेवढ्यात काही गुंड तेथे येतात. त्या आशूला गाडीतून खाली उतरवतात आणि नेहा आशू यांच्यावरती खूप हल्ला करतात. त्या आशूने नेहाला खूप मारत असताना तेवढ्यात तेथे शिवा पोहोचते. शिवा आशू नेहा या दोघांना पण वाचवते आणि थोड्या वेळाने सगळेजण घरी आलेले असतात. तर घरातील सगळेजण शिवाचं खूप कौतुक करतात. नेहा पण घरी पोहोचलेली असते. सगळेजण काय काय झाले सांगत असतात. आशूला शिवाबद्दल चांगलं वाटत असते. तर कीर्ती ठरवते की या संधीचा फायदा उचलायचा. तर कीर्ती सगळ्यांना एक व्हिडिओ दाखवते. आरती म्हणते, जो कोणी गुंड होता ना आशू, तो शिवाने तुमच्यासाठी पाठवला होता. तिने तुमच्यावर हल्ला करायचं ठरवलं होतं म्हणून हे सगळं झालं होतं. तेव्हा शिवा म्हणते, तसं काही नाही. कीर्ती त्या दोघांनाही फोटो दाखवते आणि व्हिडिओ पण दाखवते. तेव्हा शिवा त्याच गुंडांना भेटलेली असते. आशू म्हणतो, शिवा गुंड तुझ्या ओळखीचा आहे ना, हा तुमच्या वस्तीतला आहे ना? तेव्हा शिवा म्हणते, हो वस्तीतला आहे. आशू म्हणते, शिवा मला माहीत होतं तू मला मिळवण यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतोस, म्हणून मला आता तुझ्याशी बोलायचंच नाही. तू हे सगळं केलंस, अगं मला मारून टाकण्यासाठी हे सगळं का केलंस? काय नेहावरती हल्ला केला मुद्दाम, तू काय केलंस हे सगळं? तेव्हा रडत असते, स्वतःची बाजू मांडत असते, पण घरातील कोणीच ऐकून घ्यायला तयार नसतं. भाऊ लक्ष्मण आशूला समजावत असतात पण ते काही ऐकायला तयार नाहीत. तेव्हा सीता म्हणते, शिवा आता तू या घरात राहू शकत नाहीस, तुला आत्ता या घरात थाराच नाही, निघ तू इथून आत्ताच्या आत्ता. तेव्हा शिवाला फार वाईट वाटतं, ती घराबाहेर पडते. ती म्हणते, आशू आता तू मला काढलास ना बाहेर, मी तुला सांगते एक दिवस असा येईल की तू मला मानाने परत घ्यायला येशील. तर भाऊ लक्ष्मण, उर्मिला, संपदा यांना वाईट वाटत असते. तेव्हा शिवाला थांबण्याचा सर्वजण प्रयत्न करत असतात. आता शिवा तर तेथून बाहेर पडायची, पण आशूला कधीच अक्कल येईल आणि दिव्याजी जी बोलते जी करते ती सगळं खोटेच आहे हे त्याला कसं कळेल हे बघण्यासारखंच असेल. तर प्रेक्षकांनो, यापुढील भागाची तुम्हाला उत्सुकता असेलच, त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग आपल्याला सर्वात आधी पाहता येतील. तोपर्यंत पाहत रहा Marathi Ai.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.